समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami Krupa या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या आहे वसुबारस म्हणजेच रमाई एकादशी, गोवत्स एकादशीसुद्धा म्हटलं जातं. आणि तुम्हालासुद्धा वसुबारसच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस किंवा गोवत्स द्वादशी. या दिवशी गायीची आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. गाईला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. या दिवशी गाईचे पूजन करून समृद्धीची आणि संतती सुखाची सुद्धा प्रार्थना केली जाते. आणि बघा, बऱ्याचशा महिला वसुबारसच्या दिवशीपासून सुद्धा संतान प्राप्तीची सुद्धा सेवा करू शकतात. तर मी या व्हिडिओमध्ये डिटेल तुम्हाला सांगणारच आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. तर बघा, आता प्रथम पहिल्या दिवशी आपण काय करायचे, स्वच्छ घरं वगैरे सगळे साफ केल्याच्या नंतर एक चौरंग घ्यायचा आहे किंवा एखादा पाट घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती एक छान असा नवीन कपडा अंथरून तुमच्याकडे गाईची मूर्ती असेल तर ठीक, किंवा मग गाई वासराची मूर्ती असेल किंवा मग गाय वासराचा फोटो असेल तरी पण ठीक, दोन्हीपैकी कुठलंही घेऊ शकता. आणि सर्वप्रथम आपण पूजा वगैरे करण्याच्या आधी सर्वप्रथम दिवा वगैरे लावून घ्यायचा असतो. त्याची पण षोडशोपचार पूजा वगैरे करून दिव्याला सुद्धा प्रार्थना करायची असते. मी तुमच्या प्रकाशाच्या छायेमध्ये जी पूजा करणार आहे ती माझ्याकडून पूजा चांगली होऊ द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. म्हणून दिव्याच्या सुद्धा पाया पडायचं आणि मग पूजेला सुरुवात करायची. आता बघा, आपल्याला आणि पहिला आपल्याला काय करायचं, एक विडा घ्यायचा आहे. आता आपण विडा कधीही घेताना सिंगल पान म्हणजे एक पान कधी घ्यायचं नाही, दोन पान ठेवायचे असतात. दोन पान ठेवायचे. पान ठेवल्याच्या नंतर त्यावरती थोडेसे हे टाकायचे, आपल्याला अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्याच्यावरती हळद कुंकू अर्पण करायचे आहे आणि त्यावरती गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर ठीक, नसेल तर तुम्हाला सुपारी ठेवू शकता. मूर्ती असेल तर त्यावरती गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र म्हणत अभिषेक करायचा आहे आणि ती मूर्ती तुम्हाला त्या पानावरती ठेवायची आहे. गणपती बाप्पाला हळद कुंकू अर्पण करून धूप दीप अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे आणि परत नंतर गणपती बाप्पांचा जो आवडीचा नैवेद्य, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि गणपती बाप्पांना सुद्धा प्रार्थना करायची. आज मी जे काही पूजा करणार आहे ती पूजा माझ्याकडून खूप छान पद्धतीने करून घ्या आणि ही पूजा माझी सर्वस्व देवांपर्यंत पोहोचावी हीच तुमच्या चरणी प्रार्थना. एवढं बोलून झाल्याच्या नंतर दुसरा पानाचा विडा ठेवायचा, त्यावरती थोड्याशा अक्षदा टाकायच्या, हळद कुंकू अर्पण करून तुमच्याकडे गायवासराची मूर्ती असेल तर ठीक, नसेल तर नाही ठेवली तरी चालेल, असेल तर ती मूर्ती ठेवायची आणि त्यांना सुद्धा धूप दीप ओवाळून हळद कुंकू अर्पण करून फुल व्हायचं आणि गोमातेला सुद्धा प्रार्थना करायची आणि तिला प्रार्थना करताना जो तुम्ही खाली एक मंत्र आहे तो मंत्र म्हणायचा आहे, नंदिनी नमस्तुभ्य सुरभी स्वर्गदायिनी गोमाताच प्रसन्ना त्वम मम सिद्धी प्रयच्छ मे. आणखी एकदा सांगते, नंदिनी नमस्तुभ्य सुरभी स्वर्गदायिनी गोमाताच प्रसन्ना त्वम मम सिद्धी प्रयच्छ मे. आणि त्या दिवशी वसुबारसच्या दिवशी दूध वगैरे वर्ज्य केलं जातं, दूध वगैरे त्या दिवशी खाल्लं जात नाही. तर तुम्ही त्या दिवशी गाईला गुळाचं नैवेद्य दाखवू शकता. आता आपण बऱ्याच वेळेस गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ खाऊ घालत असतो, पण उद्या एकादशी असल्यामुळे गाईचा पण उपवास असतो, मग तुम्ही गाईला गुळाचा नैवेद्य जरी खाऊ घातला तरी पण तरी ठीक आहे. आता परत तिसरी मूर्ती जी ठेवायची आहे आपल्याला तसंच विडा मांडायचा आहे, त्यावरती थोड्याशा अक्षदा हळद कुंकू अर्पण करायची आहे आणि त्यावरती बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. एवढं सगळ्या पूजा वगैरे झाल्याच्या नंतर धूप दीप ओवाळून देवाचं दर्शन घ्यायचं. हे झाल्याच्या नंतर सुद्धा आणि तुम्ही ज्या वेळेस ना पाटासमोर रांगोळी वगैरे काढताना त्यावेळेस गोपद्म काढायला नक्की विसरू नका. नक्की गोपद्म काढा. गोपद्माचे इतके छान फायदे आहेत. गोपद्म ज्यावेळेस आपण काढतो त्यावेळेस ते लक्ष्मी आपल्या घरामध्ये खेचण्याचं प्रतीक आहे. आपण घरामध्ये गोपद्म काढतो किंवा दरवाजामध्ये गोपद्माची रांगोळी काढली म्हणजे तुम्ही लक्ष्मीला बोलवतायत घरामध्ये. लक्ष्मीचं घरा येण्याचं एक आवाहन सूचक मानलं जातं गोपद्म म्हणजे. तुम्ही सुद्धा काढत नसाल तरी पण वसुबारसच्या दिवशीपासून गोपद्माची रांगोळी काढायला विसरू नका. तर बघा आता ज्या महिलांना ही पूजा घरात करायची आहे, आता सिटीमध्ये राहणाऱ्या महिलांना बऱ्याचशा गाई वासरूंची पूजा वगैरे करायला मिळत नाही. तुम्ही मग एखाद्या गोवत्स शाळा पण असतात ना, तिथं पण तुम्ही जाऊन करू शकता. नसेल शक्य घरात केली तरी पण ठीक आहे. आता ग्रामीण भागामध्ये तर काय आपापल्या शेतामध्ये गोठे वगैरे असतात, तिथं जाऊन तुम्ही गाईची षोडशोपचार पूजा करायची, गाईला गूळ खाऊ घालायचा, गाईला प्रदक्षिणा मारायच्या, तुमच्या स्वइच्छेने 1 मारा, 5 मारा, 11 मारा, कितीही मारा, आणि गाईचं दर्शन घ्यायचं आहे. आणि परत त्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही ही पूजा वगैरे केली जाते ना त्या दिवशी गोठा असेल तर गोठ्याच्या साईडला सुद्धा छोटासा एक पंती किंवा एक दिवा लावायचा आहे, कारण तिथूनच आपली दिवाळीची सुरुवात होत असते ना. मग गाईच्या गोठ्याच्या बाहेर सुद्धा तुम्ही एक पंती किंवा दिवा लावायला नक्की विसरू नका. आणि त्या दिव्याला सुद्धा प्रार्थना करा, माझी जी ही गोमाता आहे ती मला खूप भरभरून देते, तिला पण खूप सुख लाभू दे, तिला सतत कुठल्याही गोष्टीचं दुःख देऊ नको, आणि हीच तुझ्या चरणी प्रार्थना. म्हणून तुम्ही त्या दिव्याला सुद्धा प्रार्थना करा, कारण बघा ना ती आपल्याला दूध देत असते, दूध तूप म्हणजे सगळ्या गोष्टी देत असते. आणि दूध म्हणजे हे पृथ्वीवरचं एक अमृत मानलं जातं. आणि दुधापासूनच आपण तूप बनवतो, दही बनवतो, ताक बनवतो, खूप गोष्टी अशा आहेत. लहान मुलांना सुद्धा आणि गाईचं दूध द्या म्हणून सांगतात डॉक्टर, का कारण इतकी छान पवित्र अशी गाय मानली जाते आणि तिच्यामध्ये 33 कोटी देव असतात, त्याच्यामुळं गाय ही खूप पवित्र मानली जाते. आणि लहान मुलांना खरंच गाईचं दूध दिल्याने सुद्धा त्यांची बौद्धिक क्षमता सुद्धा खूप छान राहते असं म्हटलं जातं. तर बघा आता ज्यावेळेस आपण गाईची पूजा करत असतो आणि गाईच्या पूजनाने जे काय आपल्याला फायदे होणार आहेत ते काय आहेत, तर गाईच्या पूजनाने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते, घरामध्ये संतान सुख किंवा घरातील समृद्धी वाढते आणि दुधाच्या आणि अन्नधान्याच्या पूर्तीची कृपा मिळते. बघा आपण मग बरेच वेळेस पण असं करत असतो ना की आता रोज बघा तुम्ही पण एक अनुभव घेऊन बघा, एक रोज तुम्हाला शक्य असेल ना रोज तुम्ही गाईची पूजा करा आणि गाईला हरभऱ्याची डाळ आणि गूळ खाऊ घाला. मला तर या गोष्टीचा खूप छान अनुभव आला आहे. आणि बघा एखादा उपाय आपण आज केलाय आणि तो आपल्याला लगेच त्याचा उद्या रिझल्ट मिळाला असं नाही, तर तुम्ही हळूहळू केला ना, तुम्ही हळूहळू करतायत पण त्याचा एकदम खूप छान पद्धतीनं खूप मोठा तुम्हाला त्याचा फायदा मिळतो. ते आपल्याला अशा गोष्टी काही जाणवत नाहीत पण तसं असतं. मला तरी ह्या बऱ्याच गोष्टींचा अनुभव आला आहे. आता बरेच दिवस झालं मी पण ज्यावेळेस घरातली पूजा वगैरे करते, सगळं घर साफसफाई करून घरातली पूजा केल्याच्यानंतर आता सवय झाली आहे गाईची पूजा करायची. आणि आम्ही इथं सिटीमध्ये राहत असलो तरी पण ते फिरत्या गाई वगैरे असतात ना, त्या रोज येतात. आणि बऱ्याच वेळेस असं झालं की आता घरातली पूजा वगैरे झाली, आता बाहेरचे रांगोळी वगैरे काढून झाली की आता गाईची पूजा करावी लागेल, तोपर्यंत तर दरवाजामध्ये म्हणजे गेटच्या बाहेर गाई येऊन उभारलेली असते. असं बऱ्याच वेळेस मला अनुभव आला. आणि खरंच ज्या दिवशीपासून मी ही गाईची पूजा करते, गाईला गूळ आणि डाळीचा नैवेद्य चारते आणि रोज आपण छोटी चपाती करतच असतो, त्यावरती थोडीशी डाळ घ्यायची, गूळ घ्यायचं, गाईची पूजा वगैरे करायची, गाईला अक्षदा अर्पण करायचा, तो नैवेद्य खाऊ घालायचा. आणि नैवेद्य खाऊ घालताना ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः हा मंत्राचा जप करायचा. आणि जी तुमच्या मनामध्ये काही इच्छा असेल ना ती तुम्ही गाईला गोमातेला बोला. बघा तुमचं हळूहळू का होईना ती इच्छा तुमची पूर्ण होणार म्हणजे होणार. मला तरी अनुभव आलाय, कारण घरामध्ये लक्ष्मीची चणचण भासणं, घरात पैशाची कमी असणं किंवा घरामध्ये सुख नसणं, या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना, आपण म्हणतो असंच चाललंय घरात, तसंच चाललंय, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टीने घरात खूप छान प्रभाव पडतो. तुम्ही करून बघा नक्की, तुम्हाला सुद्धा खूप छान अनुभव येईल. तर बघा आता आपल्याला बघायचं होतं की संतान प्राप्तीसाठी विशेष कोणत्या सेवा केल्या जातात, कारण हा दिवस गोमाता म्हणजे पृथ्वी मातेचं तसेच संतानदायिनी शक्तीचं प्रतीक मानलं जातं. आता संतान प्राप्तीसाठी वसुबारसच्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहेत आपण ते बघूया. सकाळी आपण स्नान वगैरे करून तर ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये पूजा वगैरे करणारच आहेत ना, तर त्यावेळेस गोवत्स द्वादशी व्रत असा आपल्याला पहिल्यांदा सुरुवातीला संकल्प करायचा आहे. पूजा करायच्या आधी संकल्प करायचा असतो, नक्कीच सर्वांना माहितीच आहे. कारण बघा पूर्वीपेक्षा सुद्धा मी म्हणते पूर्वी पण खूप लोक म्हणजे ह्या अध्यात्मामध्ये होतेच, पण आता सुद्धा बऱ्याच गोष्टी, बरेचसे तरुण पिढीसुद्धा यामध्ये इन्व्हॉल्व झालेली आहे आणि खूप छान, मला सुद्धा याचा खूप प्राऊड वाटतो बरं का. कारण बघा ना, हे एक तर म्हणजे मध्ये कोरोना आला, परत मध्येच काही काही संकट येतात, आता हे पावसाचं संकट, पावसाने खूप कहर माजवला.
त्यामध्ये सुद्धा आपल्याला सगळ्या ह्या गोष्टीतून सुद्धा आपल्याला देव साथ देतो आणि त्यातून बाहेर काढतो आणि ह्या सगळ्या गोष्टी सहन करण्याची ताकद देतो. हे कशामुळं? ही एक ताकदच फक्त म्हणजे अध्यात्माची ताकद आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या गोष्टी करत जावा. आणि ज्या दिवशी आपण हे व्रत करणार आहोत त्या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प करताना हा एक मंत्र म्हणायचा आहे, मम सर्व पापक्षयपूर्वक पुत्रप्राप्त्यर्थे गोवत्स द्वादशी व्रत करिष्ये. हा अजून एक वेळा सांगते, मम सर्व पापक्षयपूर्वक पुत्रप्राप्त्यर्थ गोवत्स द्वादशी व्रत करिष्ये. हा गोमातेचा मंत्र आहे आणि ती पूजा वगैरे करताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही ही पूजा करताना हा मंत्र म्हणाल, तुम्ही 21 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा, पण तिथून सलग तुम्हाला जोपर्यंत रिझल्ट मिळत नाही ना छान, म्हणजे जोपर्यंत संतान प्राप्तीसाठी तुम्हाला अडचणी चालूच आहेत, तुम्ही हे कंटिन्यू म्हणा. रोज एक माळ 108 वेळा ह्या मंत्राचा जप करा, तुम्हाला ह्याचा खूप छान अनुभव येईल. शक्य असल्यास आपल्याला बघा आता कुठं आपण त्या दिवशी आपल्याला जरी गाईला हरभऱ्याची डाळ वगैरे नाही घालता आलं तरीसुद्धा तुम्ही अन्नदान करू शकता गोमातेसाठी. म्हणजे डाळ गूळ, जे गोवत्स शाळा वगैरे असतात ना तिथं तुम्ही डाळ गूळ देऊ शकता, किंवा जे कुणी गाई गोठ्याचे वगैरे मालक वगैरे असतात त्यांच्यापाशी तुम्ही डाळ आणि गूळ त्यांच्यापाशी देऊ शकता. त्यांनी ज्यावेळेस गाईला चारा वगैरे रोज खाऊ घालतात त्यावेळेस त्यांनी ते नक्की गाईला खाऊ घालतील. आणि त्यावेळेस ज्यावेळेस आपण अन्नदान करत असतो ना त्यावेळेससुद्धा गोमातेला प्रार्थना करायची आणि ह्या मंत्राचा जप करायचा, गोमाते नमः संतान सुख देही मे मात. म्हणजे गोमातेला सुद्धा प्रार्थना करा की गोमाता तुम्हाला माझा नमस्कार आहे आणि तुम्ही सुद्धा लवकरच मला संतान सुख द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. आता तुम्ही हा मंत्र रोज 21 वेळा 108 वेळा म्हणा की जो मी वरचा मंत्र सांगितला आहे ना, जो तुम्हाला वरचा मंत्र सांगितला आहे तो 108 वेळा रोज तुम्ही म्हणा, तुम्हाला सुद्धा याचा नक्की अनुभव येईल. शक्य असल्यास मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा हा मंत्र देईलच. आणि त्या दिवशीपासून तुम्ही रोज तुम्हाला जोपर्यंत छान रिझल्ट येत नाही, जोपर्यंत तुम्हाला संतान प्राप्त होत नाही तोपर्यंत तुम्ही ह्या मंत्राची सेवा करा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. आणि त्या दिवशी संध्याकाळी सुद्धा दीपदान करायचं आहे आणि गाईच्या दिशेने म्हणजेच गाईच्या दिशेने पश्चिमेकडे, गाय जर समजा तुमच्याकडे गाईचा गोठा वगैरे असेल तर त्या गाईच्या दिशेने पश्चिम साईडला तुम्हाला संतान प्राप्तीसाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. आणि पश्चिम दिशेला तिथे एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिवा लावल्याच्या नंतर तुम्ही सुद्धा गाईला प्रार्थना करायची आहे की हे गोमाते मला सुद्धा लवकरच संतान प्राप्ती होऊ दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. आणि नक्कीच लक्ष्मी देवी आणि गोमाता या दोघींची सुद्धा तुम्हाला कृपा मिळणार आणि तुमचं सर्व काही ठीक होणार.
हीच देवाला प्रार्थना करायची आणि तिथून पुढं तुम्ही सेवा मग कंटिन्यू करू शकता. आता त्या दिवशी आपल्याला दही, दूध, तूप, दुग्धजन्य पदार्थ जे आहेत ते खायचे नाहीत असं म्हणतात. त्या दिवशी आता बघा बरेचसे आता ना काही काही लोक असतात शेतामध्ये वगैरे गाई असतात, त्यांना कंटाळून मारतात वगैरे. गाई कधी कधी मारतात ना असं काही जणांना, लहान मुलांना म्हणा किंवा अनोळखी व्यक्ती तिथं गेला, गाई मारते, त्रास देते. तर ना खरंच गाईला मारायचं नसतं कधीच आणि तिला खरंच त्रास देऊ नका, कारण ती 33 कोटी देव तिच्यामध्ये असतात आणि तिला त्रास देणं म्हणजे एक तिला पण काहीतरी वाटतच असेल ना, ती पण एक जीव आहे. आपल्याला किती शेतकऱ्याला म्हणा किंवा आपल्याला आता प्रत्येक घरामध्ये असं कुठलंही घर नाही की तिथं दुधाचा वापर होत नाही. प्रत्येक घराघरामध्ये दूध आहे, लहान मुलं आहेत. बघा ना, एवढे सगळं या पृथ्वीवरती म्हणजे पूर्ण विचार करायला गेले तर किती लोक आहेत ना, आणि या सगळ्यांना तिनं सांभाळतीये म्हणजे तिचं किती महत्त्व आहे हेच आपण कधीही विचार करताना चांगल्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. तर तिला त्रास देऊ नका, मारू नका, तिला छान तुमचं पूजा वगैरे करा, तिला खाऊ घाला नैवेद्य वगैरे आणि तिच्या आशीर्वाद घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच नवीन नवीन आपण या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहात आणि नक्कीच हे व्हिडिओ पण बघा. श्री स्वामी समर्थ.